काळ परिश्रमातून लाभाचा आनंद घ्यावा जगण्याचा. जिंदगी के किरदार को ऐसे निभाओ कि पर्दा गिरने के बाद भी तालियां बजती रहे. वृषभ राशीचे जातक म्हणजे कलाकार होय. कलेची आवड असणारे, आयुष्य भरभरून जगणारे, आयुष्याचा मनमुराद आनंद घेणारे अत्यंत सकारात्मक व्यक्तिमत्व म्हणजे वृषभ जातक होय. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव बारा फेब्रुवारीपर्यंत अष्टम स्थानात शत्रूच्या राशीत विराजमान आहेत. त्यानंतर ते भाग्यस्थानात जाऊन तुमचं भाग्य समृद्ध करणार आहे. बारा फेब्रुवारीपर्यंत संघर्ष असला तरी तुमच्या राशी स्वामीचं अजून एक वेगळं वैशिष्ट्य आहे की ते राक्षसांचे गुरु आहेत. वामन अवतारामध्ये जेव्हा बळीराजा दान करायला निघतो तेव्हा शुक्रदेव छोटंसं रूप घेऊन पाण्याच्या झारीमध्ये बसतात. तरीसुद्धा पुढे काय घडतं ती कथा आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा इथे सांगण्याचा मुद्दा असा की आपल्या शिष्याचं नुकसान होऊ नये हा त्यांचा स्वभावाचा भाग आहे. आपल्या शिष्याचं नुकसान होऊ नये म्हणून राक्षस गुरु शुक्राचार्य सदैव प्रयत्नरत असतात. त्यामुळे तो तुमच्या व्यक्तिमत्वातील एक भाग देखील आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या महिन्याच्या सुरुवातीला धनु राशीत असून एक फेब्रुवारी रोजी ते तुमच्या भाग्यस्थानात जातील. तसंच वीस तारखेला पुन्हा राशी परिवर्तन करून ते तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील. बुधदेव हे धनेशासह तुमचे पंचमेश देखील आहेत. त्यानुसार पंचमेश पंचमाच्या पंचमात जाणार असल्यामुळे धनप्राप्तीचे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होतील.
कुटुंबात विविध कार्यक्रम घडून येतील. कौटुंबिक वातावरण आनंदाचं, खेळीमेळीचं राहील. तुमचा व्यवसाय किंवा कार्य जर भाषणकला, लेखनकलेशी संबंधित असेल तर या काळात तुम्ही विशेष यश प्राप्त करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे जातक हे मूळतः परिश्रमी असतात. मात्र या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्ही परिश्रमाचा थोडा कंटाळा करणार आहात. काम करण्यापेक्षा त्याला टाळण्याचा प्रयत्न करणार आहात. अर्थात ही परिस्थिती केवळ पहिल्या पंधरवाड्यात राहील, कारण दुसऱ्या पंधरवाड्यापासून तुम्ही पुन्हा एकदा आपल्या मूळ स्वभावानुसार परिश्रम करून यश गाठणार आहात. पहिल्या पंधरवाड्यात शक्यता आहे की आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू, ही भूमिका तुमची असेल. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्ही लगेचच आजचं काम आज करायला सुरुवात कराल, ते तुमच्यासाठी योग्य राहील, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी महिन्यातील दुसरा पंधरवाडा अत्यंत उत्तम म्हणता येईल, कारण दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे सुंदर योग निर्माण होतील. घरातील सुखशांती टिकून राहील. एकंदरीत अत्यंत सकारात्मक कालखंड तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळात जर तुम्ही वास्तू वाहनाच्या दृष्टीने काही प्रयत्न करीत असाल, त्या दृष्टीने तुमची एखादी योजना असेल तर तिला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात कार्यान्वित करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. त्यातही जे जातक आर्किटेक्ट व अकाउंट या क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांना यशाच्या अनेक संधी प्राप्त होतील. फार्मसी व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तेव्हाच त्यांना अपेक्षित यश प्राप्त करता येईल. मात्र इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी हा काळ सकारात्मक व यश प्राप्तीचा म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभदायक ठरते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. संततीकडून काही समस्या निर्माण होणं हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अनपेक्षितपणे संतती तुमचं म्हणणं टाळून वेगळाच निर्णय घ्यायला सांगेल आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करेल, ज्याचा तुम्हाला बराच मनस्ताप होऊ शकतो. तसंच प्रेमाच्या बाबतीत थोडं जागरूक राहण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण प्रेमात मोठी फसवणूक होण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही सावध राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव म्हणजे तुमचे राशी स्वामी अष्टम स्थानात शत्रू राशीत विराजमान आहे. त्याचवेळी अष्टमेश तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे आरोग्यविषयक काही समस्या निर्माण होणं, त्यासाठी खर्च करावा लागणं आणि त्याचवेळी अचानक अनपेक्षितपणे संधी चालत येणं अशा दोन परस्पर विरुद्ध गोष्टी तुमच्या आयुष्य बाबतीत घडणार आहेत. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही तशी मानसिकता तयार करून घ्या. स्वतःची योग्य ती काळजी देखील घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना या दोन्ही आघाड्यांवर अडथळे, अडचणी, संघर्षाचा सामना करावा लागणार आहे. मात्र महिन्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या सर्व अडचणीतून तुम्ही प्रगती गाठलेली आहे. त्यामुळे अडथळे, अडचणी, संघर्षाला घाबरून मागे थांबू नका, तर त्यांचा सामना करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी योग्य राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात चतुर्थेश आलेले आहेत. त्याचवेळी तुमचे भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहेत, म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात गेलेला आहे, ज्यामुळे तिथे राजयोग निर्माण होत आहे. तसंच शनिदेव देखील तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहेत. शुभ संकेतांमध्ये सगळ्यात मोठा शुभ संकेत म्हणजे राहुदेव तुमच्या लाभस्थानात आलेले आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात आलेला पापग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. विविध पद्धतीने विविध मार्गांनी लाभाच्या संधी उपलब्ध करून देणं ही या महिन्यातील शनिदेवांची तुमच्यासाठी असलेली जबाबदारी आपण म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे कर्मेश म्हणजे शनिदेव होय, जे या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यात शनिदेव हे मुळात कर्मस्थानाचे कारक मानले जातात. ते तुमच्या पत्रिकेसाठी केंद्र त्रिकोणाचे स्वामी होऊन कर्मस्थानात विराजमान होत असल्यामुळे तुमच्यासाठी राजयोग निर्माण करीत आहे. त्यामुळे कितीही विपरीत परिस्थिती असली, अडथळे असले, अडचणी असल्या तरी तुम्ही कर्म करणार आहात आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह आलेला आहे, जो तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून देणार आहे. त्याचवेळी तुमचे लाभेश मात्र व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे लाभाच्या तुलनेत थोडा खर्च देखील सुरू राहील. एकंदरीत तुमची वाटचाल प्रगतीकडे सुरू राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करायला हवा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता अनारोग्याचे काही प्रश्न निर्माण होणं, हॉस्पिटलवर खर्च होणं, शिक्षणासाठी खर्च होणं अशा विविध पद्धतीने खर्चाचे अनेक योग वृषभ जातकांसाठी निर्माण होतील. यातील काही योग हे अनपेक्षितपणे देखील निर्माण होतील. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही तशी मानसिकता तयार करून घ्या आणि त्यानुसार पुढील योजना आखावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभ तर सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृषभ जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही पांढरे वस्त्र, तांदूळ, तूप, साखर अशा वस्तू एखाद्या कन्येला दान कराव्या. या उपायाने पत्रिकेतील शुक्र बलवान होतो, म्हणून हा उपाय तुम्ही अवश्य करायला हवा. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक तुम्ही करणार आहात, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.